ह्या ज्या मुली आहेत एका शाळेच्या विद्यार्थिनी आहेत, या ठिकाणी आलेल्या आहेत. कशा प्र पद्धतीने आलेत काय, तर ह्या सातारा शहरामध्ये असलेलं हे स्टॉल आहे आणि या स्टॉलला यांनी भेट दिलेली आहे अतिशय सुंदररित्या. आणि या या स्टॉलमध्ये शालेय गणवेश आहेत, तर कशा पद्धतीने आहेत, कोणकोणत्या शाळेचे गणवेश आहेत आपण जाणून घेऊया. चला तर मग. तर आपण आलेलो आहे आज याच स्टॉलमध्ये, तर सरांपासून माहिती जाणून घेऊया कोणकोणत्या प्रकारचे ड्रेस या ठिकाणी गणवेश अवेलेबल आहेत, तर थोडक्यात जाणून घ्या सरांपासून. नमस्ते.
नमस्ते,
सर्वप्रथम आपलं Vikas Nale यूट्यूब चॅनेलला सहर्ष स्वागत आणि मनापासून या तुमच्या स्टॉलला शुभेच्छा.
धन्यवाद. आपण हे ग्रंथालय महोत्सवामध्ये आपण शाळेचे जे ग्रंथांची विक्री होते, तसेच शाळेच्या रिलेटिव्ह असे युनिफॉर्म पण हा एक असल्यामुळं आपण प्रत्येक शाळेचे लोकमंगल आहे, ज्ञानवर्धन आहे, ज्युपिटर इंग्लिश मिडियम स्कूल आहे, पोद्दार आहे, पोलीस पब्लिक आहेत, अशा पेरेंट्स स्कूल आहे, जननी माता विद्यालय आहे, नवीन मराठी शाळा आहेत, पोद्दार स्कूलचे आहेत. असे नवीन युनिफॉर्म एकाच जागी भेटणारे सातारचं एकमेव ठिकाण म्हणजे ते India tailors and India garment. ह्या आपल्या दुकानात सर्व म्हणजे स्कूलसाठी आलेले बूटपासून ब्लेझर, शिक्षणासाठी ब्लेझर, जॅकेट हे सगळे आयटम एकाच ठिकाणी, एकमेव ठिकाण म्हणजे आपले new India India tailor and गारमेंटमध्ये भेटले जातं, इंडिया टेलर अँड गारमेंटमध्ये भेटले जातं. आणि आपल्या ह्याच्यामध्ये वे क्वालिटी ब्रँडेड कापडामध्ये ज्या कापडामध्ये आपण युनिफॉर्म तयार करतो ते सगळे ब्रँडेड कापडं असतात. त्याच्यामध्ये बबल्स येणे बबल्स येणे बबल्सचा एकसुद्धा हे होणार नाही. असे क्वालिटीचे वालजी मिलचे असतात, मोफतलालचे असतात, यस कुमारमध्ये आहेत, असे सर कॉले शाळेचे बेड, स्पोर्ट ड्रेस पण आपल्या इथं एकदम रिजनेबल बेस्ट क्वालिटीमध्ये super poly, dry fit, Nirmal net अशा क्वालिटीमध्ये मिळतात. असे शिक्षकांसाठी हे जॅकेट प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे जॅकेट असतात. ब्लेझर म्हणलं तरी आपण ब्लेझर पण भेटू शकतो आपल्याला. असे ब्लेझर बेस्ट क्वालिटीचा ब्लेझर आपल्याकडे भेटू शकतो. चांगल्या क्वालिटीचे ब्लेझर पण आहेत. टी शर्ट आहे, टी शर्टसाठी पण आपण चांगले ब्रँडेड कंपनीचे टी शर्ट वापरवतो. त्या कंपनीतून आपल्याबरोबर तुम्हाला कसं फ्ले फ्लेक्झिबल न ड्रायफिटमध्ये आहेत, निर्मल नेटमध्ये आहेत, परत मॅटीमध्ये पण चांगले ब्रँडेड कंपनीचे टी शर्ट आपण इथं देतो. असं जर आवश्यक असले तर आपल्या इन प्रतापगंज पेठ सातारा, त्र्याण्णव Pratapganj Peth Satara, India tailors and गारमेंटमध्ये आपल्याला तो भेटू शकतो. माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद त्रेपन्न त्रेपन्न पंच्याऐंशी. दुसरा एक नंबर आहे चौऱ्याण्णव वीस एकोणपन्नास पंधरा सव्वीस. जर संपर्क करायचा आणि बेस्ट क्वालिटी आणि एकदा आवश्यक भेट द्या, तुम्हाला समजेल दुकानात आल्यावर की काय भेटतं आणि काय तयार होतं. धन्यवाद. वाचा मन शांती होईल तुमची. जेवायला नेलं.
संपर्कासाठी हा मोबाईल नंबर आहे आणि पत्ता देखील आहे. आणि कोणती शाळा असू द्या तर या शाळेचा युनिफॉर्म गणवेश या ठिकाणी अतिशय सुंदररित्या दिला जातो, मिळाला जातो आणि देतात. आपण हे पाहताय शाळेचा गणवेश आहे. कोणत्या शाळेचा गणवेश आहे हा देखील या ठिकाणी आहे.
गिरीश, दुसरं एक काय दे ना. कळलं मला. नाही, हे आमच्याकडे नाही.
तर आत्ता आपण सांगितलं की या ठिकाणी शूज आहेत किंवा तुमचे असणाऱ्या ड्रेसवरती लूज वगैरे हे होतात किंवा काय असते किंवा त्यांना एक शाळेचा युनिफॉर्ममध्ये एक बेल्ट असतो, ते देखील तुमच्याकडे आहे.
हां
आत्ता या ठिकाणी आपल्याकडं पाहायला अवेलेबल आहेत का?
हां सर, आपल्याकडे इथं आहेत, अवेलेबल आहेत. सिक्युरिटीचे बेल्ट असतात, हे सिक्युरिटीचे बेल्ट आहेत. हे स्कूलसाठी आता नवीन पॅटर्न आलेला आहे, चांगलं आहे, म्हणजे बेस्ट क्वालिटी आहे. पहिले पूर्व जु जुन्या साईड बक्कलचे असतात, हे पण आपण बेस्ट आहे. आता तुम्हाला आपण दाखवलं तर तसं आहे, स्कूलला लावलेलं आहे. टाय आहे आपल्याकडं, टाय पण आपल्याकडे व्यवस्थित रिजनेबल क्वालिटीच्या टाय पण भेटल्या जातात. ह्या टाय आहेत बघा. परत अशा ह्या टाय पण आहेत आपल्याकडे. म्हणजे ह्या टाय आहेत ना, ह्या पण खूप छान, म्हणजे बेस्ट क्वालिटीमध्ये टाय, ज्याला बबल्स येणार नाही, री काहीच होणार नाही. तसं आपण स्काउट गाईडसाठी लागणारे सिट्टी सिट्टी आहे, बेल्ट आहे, लेस आहे त्याची.
आम्ही मरून गेल्यावर बस वाजवी टाळ, पहिलं तुझं व्हॉट्सअप सुनमल्लिका.
परत ला शाळेसाठी लागणारे सॉक्स ते पण आपल्या इथं अवेलेबल आहेत. शूज म्हणले तर शूज पण आपल्याकडे बेस्ट क्वालिटीचे शूज पण आहेत आपल्याकडं.
रोज एक मेनू बनवते, वाजवते झोपाय बारा.
मुला मुलींचे शूज पण भेटतात, मुला मुलींसाठी शूज पण आहेत आपल्याकडं.
बनाव असतो चांगला, पण त्यात दगड आणि गारा.
तसंच आपल्याकडं बॅग्स, स्कूलसाठी वापरल्या जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बेस्ट क्वालिटीच्या बॅग, एकदम छान क्वालिटीचे बॅग्स पण आपल्याकडे तयार के आहे होतात, त्या पण आहेत.
टून वाचतो फोन, पोस्ट खोलतार. पहिलं तुझं व्हॉट्सअप सुनमल्लिका.
म्हणजे असं एकाच जागी तुम्हाला न फिरता कुठं काय हे ना, एकाच जागी एकमेव मिळण्याचं ठिकाण असेल तर इंडिया गार्मेंट आणि इंडिया टेलर्समध्ये भेटू शकतं.
डोळ्याला लागला चष्मा, अंगठा होईल बाद. खरंच सांगते सुनबाई, ह्यो चांगला नाही नाद.
कुठं व्यवस्थित एकदम आणि रिजनेबल आणि बेस्ट क्वालिटी.
मान्य आहे दुनिया चंद्रावर गेली, पण मान सर्वांचा पार.
जरी ज्या क्वालिटीमध्ये आपल्याला कॉम्प्रोमाइज आपण कधी काय करत नाही.
नाहीतर बोलतात तुला माराय सांग बार.
कॉम्प्रोमाइज म्हणजे कसं, एखादा कुठला विद्यार्थी आला तर तिथल्या तिथं त्याचं माप पण घेतलं जातं आणि ऑर्डर लगेच तिथे जाग्यावर त्याला शिवून पण भेटू शकतं.
पाया पडते सुनबाई, व्हॉट्सॲप सुनमल्लिका. मग अशी सरांनी माझा उल्लेख कुलगुरू वगैरे अशा पद्धतीनं केला आणि लागलं की आपण कुलगुरू कुणामध्ये झालो, आपल्या आईवडिलांच्या मध्ये.
म्हणजे असं एकमेव ठिकाण साताऱ्यातलं असेल तर इंडिया टेलर आणि इंडिया गार्मेंट आहे. त्यामुळं आपल्याला जास्त जागी फिरता लागत नाही, एकाच जागी सगळं मिळू शकतं.
ते कुठल्या विद्यापीठात शिकले नव्हते, कुठल्या कॉलेजला गेले नव्हते, अडाणी होते.
आता तुम्ही म्हणला की शिवून दिलं जातंय, तर एखादी ऑर्डर आल्यानंतर ना विद्यार्थ्याची जर गणवेश हवा असेल, त्याला शिवायचं म्हटलं तर त्याला किती दिवसामध्ये त्याची ऑर्डर कंप्लीट करून दिली जाते?
तो मी त्यांना उपमा देतो की आम्ही ते आमच्या पिढीतले जे काही पालक बनले ते पालक एक अडाणी शिक्षकाचे कुलगुरू कुलगुरू बनले. त्याचं कारण काय?
हा बघा, आपल्याकडे तसं हे शाळेचे असे कॅटलॉग असतात.
संस्कार पाहिजे. कुणाच्या वाण्या पातोळ्यावर ताल ठेवू नको.
आपण शाळेकडच्या ऑर्डर घेतो, ह्या ऑर्डर घेतल्यानंतर असे कॅटलॉग त्यांना दाखवले जातात. एकदा शाळेचे ऑर्डर फायनल झाल्यानंतर आपण हे असे कॅटलॉग दाखवून त्यांच्या मनपसंतीचा ड्रेस त्यांना ज्या क्वालिटीमध्ये पाहिजेत, मग असं आपल्याकडे दहा बारा ब्रँड आहेत, त्या ब्रँडप्रमाणे आपण त्यांना ड्रेस ड्रेस आहेत ते आपण सिलेक्ट करून देतो.
चांगल्याचं बोलतं मानावं आणि वाईट गंगार्पण करावं आहे किंवा नापास झाल्यानंतर म्हणजे सायन्सवाल्यांना होतो, सहा महिना नापास झालो, त्याला शिक्षक प्राचार्य पत्र पाठवायचे, आमचा सहभाग तालुका.
आणि हे ड्रेस सिलेक्ट करून दिल्यानंतर त्यांना बाबा एखाद्या विद्यार्थ्याला बसला नाही तर तुम्हाला इतर कसं मागून भेटणार, तर तिथले तुम्हाला जाग्यावर आज दिलं तर माप दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्हाला ड्रेस जाग्यावर मिळला जा भेटला जातो.
त्याच वेळेला ती लागली अगोदर आम्ही जेवण करून रोजच्या रोज वेळ
हे तर असं एकमेव म्हणजे लगेच तुम्हाला तिथं मशीनवर घेऊन तुमच्या मुलाचा ड्रेस ताबडतोब अर्जंट मिळू शकतं.
माझ्या चेहऱ्यावरची नाराजी वडिलांनी पाहिली असेल तेव्हा सहज प्रकट जे अवघड आहे ते सांगायचं लक्षात, जे अवघड आहे ते सोपं करायला जे सोपं आहे ते सहज करता आलं, जे सहज केलं ते सुंदर करता आलं पाहिजे आणि जे जे सुंदर केलं ते ते जतन करता आलं.
असं आपलं हे एक गा इंडिया गार्मेंट असं दुकान आहे साताऱ्यात. असंच आपल्या इंडस्ट्रीयल कंपन्यांचे पण युनिफॉर्म चालतात, ऑफिसर हॉस्पिटलचे चालतात. म्हणजे एका जागी सगळं तुम्हाला भेटतं. म्हणजे हॉस्पिटलचे म्हणले, इंडस्ट्रीयलचे म्हणले, बॉयलर सूट म्हणा, कॉ जे लागतात त्यांना कॅप, परत मेडिकल्स कंपनी असतात त्यांच्यासाठी लागणारे, असं वेगवेगळे पॅटर्न.
ते कुठल्याही विद्यापीठातले कुलगुरू अशा मार्गदर्शन केलेलं नसावं.
आणि प्रत्येक पॅटर्नच्या प्रमाणे तुम्हाला तुम्हाला जसा पाहिजे, तुमच्या मनासारखा जो पाहिजे तो पॅटर्न तया तयार केला जातो.
न शिकलेली अडाणी शिक्षिका सावळा सावळा काय करतो तुला
आणि
आता जे तुम्ही म्हणताय कॅप, जे कॅप आहे ती कोणत्या प्रकारची आहे?
राजहंस काय करतो? दूध पाहतो, पाणी का सोने से छान नसावे, मेघ बनावा सोने,
सिक्युरिटीची आहे की पोलीसची आहे किंवा तुमच्या ह्यांची
हां
पैसा बसता हवा कशाला, शब्द बनावे नाणे, त्या नाण्याला
आहे, एन सी सीवाले वगैरे असतात ते
हां हां
मोल व्हावे,
वापरतात बघा, हां
स्काउट गाईडचे पण कॅप असते, एन सी
असावे, असं त्याच्या
आहेत का?
हां स्काउट गाईड हे अशी कॅप असते.
मानेवर
कॅप पाहिजे तर कॅप
पाहू शकताय कॅप.
तो शिक्षक कसा वागतो तर तो शिक्षक असला पाहिजे, तो सर असला पाहिजे, तो फिलॉसॉफर असला पाहिजे, तो गाईड असला पाहिजे.
कॅप पण ही आहे बघा, बेस्ट क्वालिटीमध्ये कॅप आहे, विद्यार्थ्यांना बेस्ट सोयीस्कर पडेल असे कॅप कॅप पण आहेत. असं आपल्याकडं ह्याचं ब्रँडेड कंपनीचं
मग ती उपस्थित कहाणी आदरणीय
हे ह्या प्रकारच्या कॅप्स पण आहेत आपल्याकडे अशा. या अशा प्रकारच्या कॅप्स पण आहेत. ह्या कॅप एकदम सिक्युरिटीसाठी, म्हणजे मोठ्या मोठ्या कंपनी, मोठे मोठे सिक्युरिटी असतात त्यांच्यासाठी अशा आपण कॅप पण हे हे करतो, प्रोव्हाइड करतो. म्हणजे एकाच जागी तुम्हाला सगळं मिळण्याचं एकमेव ठिकाण आहे साताऱ्यात. प्रत्येक शाळेचं युनिफॉर्म म्हणा, काय पण म्हणा, स्कूल सेफ्टी शूज, कंपनीचे लाग लागणारे सेफ्टी शूज. म्हणजे हे सेफ्टी शूज कसे असतात की बाबा विद्यार्थ्यांना कॉ कंपनीवाल्यांना काही लागू नये, इजा न होऊ, त्याच्यासाठी ते सेफ्टी शूज वापरले जातात. ते पण खूप महत्त्वाचं आहे. मग ते पण ब्रँडेड कंपनीचे पण साडेतीनशे चारशेपासून स्टार्ट ते आठशे नऊशे हजारपर्यंत असे सेफ्टी शूज तुम्हाला मिळ भेटले जातात.
सर्वसाधारण नाही म्हटलं तर एका विद्यार्थ्याचा गणवेश शिलाई खर्च किती येऊ शकतो आणि कितीपर्यंत आपल्याकडे आहे इतर मार्केटपेक्षा?
हं. आपल्याकडं युनिफॉर्म हा आपण देतो त्यांना तो. आपल्याकडं युनिफॉर्मचे रेट पण रिजनेबल आहेत. म्हणजे झेडपीची शाळा जर म्हणलं ती झेडपीच्या शाळांचे जे येते बरं, आता आपण दोनशे ऐंशीच्या आसपास आपण हे करतो झेडपीच्या शाळांचे. जर इंग्लिश मिडियम शाळेत जर ब्रँडेड कंपनीचं कापड वाटलं, साडेचारशेपासून स्टार्ट होतो आपला आपला ड्रेस. साडेचारशे ला ड्रेस गेला. समजा आपल्या इंग्लिश मिडियमची शाळा आहे, ह्यातलं जर कापड आपण जर चांगल्या ब्रँडेड कंपनीचं वापरलं तर सा साडेचारशेपर्यंत जातो. मुलींचा असला तर साडेपाचशे सहाशे अशा रेंजमध्ये जातो. पण ब्रँडेड कंपनी एक आता ह्या वी एक ह्या शाळेचे कमीत कमी द दहा वर्षे ड्रेस झाला आहे, तर त्या त्या काय काय मुलं पाच पाच वर्ष पण ड्रेस हो यूज करतात. साडेआठशे नऊशे रुपयाला तुम्हाला एवढं ब्रँडेड कंपनीचं कापड पण अवेलेबल करून कमी केस येतात. आणि स्वतःचे हे स्टिचिंग आहे ते आपल्या स्वतःच्या कारखान्यात होतं, असं कुठं बाहेर जायला लागत नाही. त्यामुळे त्यांना एक सोयीस्कर आणि चांगलं बेस्ट क्वालिटीचे युनिफॉर्म तयार होऊन मिळले जातात. तसं आपल्या आपल्या इथं नाही खूप व्हरायटीचे कापडसुद्धा भेटले जातात. म्हणजे कुठल्या कुठल्या ब्रँडचे तुम्हाला कापड पाहिजे, मोफतलाल आहे म्हणा, यस कुमार आहे, वालजीचं आहेत, कांचन आहे, इंडिया आहे, गुडविल आहे, असे खूप पर्श आहे, वेगवेगळ्या क व्हरायटीचे कापडं पण मिळली जातात आपल्या इथं. मग ज्या ज्या पद्धतीने जे कापडाचे रेट असतात त्याप्रमाणे तुम्हाला ड्रेस पण अवेलेबल होत नाही. तर तुम्हाला कापड लागणार असेल तर कापड पण मिळू शकतं आपल्या इथं. असं राधिका टॉकीजच्या इथून राधिका रोडने आले तर राईटला यायचं आणि मोती चौकातून आलं तर सरळ पुढं बुधवार नाक्याच्या इकडे जाताना आय के प्रेसच्या कॉर्नरलाच आपलं दोन्ही साईडला लेफ्ट आणि राईट साईडला दोन्ही साईडला दुकान आहेत. व्यवस्थित तिथं तुम्हाला बघायला भेटेल. मोठं आपल्या सा साडेसहाशे स्क्वेअरच्या फूटमध्ये आपला कारखाना आहे. तिथं मशीन आहेत वीस पंचवीस. तुम्हाला प्रत्यक्ष तिथं आल्यावरच ते फिलिंग होतं की बाबा आपल्याला हा इथंच आपल्याला ड्रेस शिवायला चांगला आणि बेस्ट क्वालिटी भेटू शकते.
फक्त आपण शालेय स्कूल गणवेश एवढंच शिवता की इतर आणखीन तुमचे काय आहेत असे? आता फक्त तुमच्याकडे शालेय विद्यार्थी किंवा इंडस्ट्रीयल किंवा हॉस्पिटल किंवा तुमच्या एखाद्या हॉटेलचा जो गणवेश असतो ते तर तुम्ही म्हणतायत की आपल्याकडे मिळतो, पण सर्वसाधारण नाही म्हटलं तर जी शालेय नाहीत परंतु त्यांचे पालक आहेत तर त्या पालकांसाठी काय गणवेश वगैरे म्हणजे त्यांचे कपडे वगैरे तुमच्याकडे शिलाईसाठी आले तर आपण शिवून देता का?
हो, आपल्या इथं पालक आले तरी त्यांना आपण चांगल्या ब्रँडेड कंपनीचे युनिफॉर्म त्यांच्या मापाचा आणि त्यांच्या साईजप्रमाणे आपण आपल्याकडे तो हजार, अकराशे, बाराशे, पंधराशे, सोळाशेपर्यंत असे रेंजचे ड्रेस भेटतात, कापड विथ शिलाई. न असं जरी तुम्ही बाहेरून कापड आणलं तरी आपण आपण शिवून देतो. नाही तर आमच्या इथं प आमच्या इथंच कापड घेतलं, सगळं आमच्या इथंच केलं तर साडेबाराशे रुपयेपर्यंत आपला ड्रेस जातो. बेस्ट ऑफ बेस्ट क्वालिटी, म्हणजे तुम्हाला त्याची बाहेर कुठेही तुम्ही यूज करू शकता. जे मोठमोठ्या कंपनीचे ऑफिसर्स, मोठे ले लिगल ॲडवायझर्स असतात, ते पण आपल्या इथे युनिफॉर्म बेस्ट ऑफ बेस्ट करून घेतले जातात.
ग्रंथमहोत्सवाच्या चार दिवसांच्या कार्यक्रमामध्ये खूप विद्यार्थी असतात, शिक्षक असतात, काही जण या ठिकाणी नियोजनाप्रमाणे आलेले असतात, काही मनाने आलेले असतात आणि आपला लाभ, आपल्या ग्रंथमहोत्सवात आलेल्या विचारांचा लाभ स्वतःही घेतात आणि पुढे आपल्या आपल्या रुजवत असतात.
सर, डॉक्टरांसाठी लागणारे वकील लोक आहेत, असे खूप लोक आपल्या इथं येऊन ड्रेसचं हे करून कापड पाहिजे तर कापड पण घेऊन जातात.
आम्ही यावर्षी ग्रंथमहोत्सवाच्या वतीने या ग्रंथमहोत्सवाच्या मांडवामध्ये चार दिवस येऊन विचारांची देणगी देऊन जाणारे वाचक उत्कृष्ट, उत्कृष्ट श्रोता या सगळ्याच मध्ये बसणारं एखादं व्यक्तिमत्व निवडायचं आणि त्याला ग्रंथमहोत्सवाच्या शेवटच्या दिवशी सन्मानित करायचं असा आम्ही मानस मनामध्ये ठेवला.
धन्यवाद. अतिशय सविस्तर आणि थोडक्यात सविस्तर माहिती आणि सुंदर माहिती आणि एकाच छताखाली सर्व शाळेंचे ड्रेस, गणवेश, युनिफॉर्म तसेच त्यांच्या पालकांसाठी लागणारे ड्रेस किंवा पॅन्ट शर्ट एकाच छताखाली मिळतात.
आणि आमच्या पहिल्या दिवशीच्या कार्यक्रमापासून शेवटच्या कार्यक्रमापर्यंत एकही कार्यक्रम चुकला नाही.
याबद्दल Vikas Nale यूट्यूब चॅनलकडून धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला देखील शुभेच्छा.
तन्मयतेने ऐकला अशा
धन्यवाद. तुमच्या यूट्यूब चॅनल असे सर्च होऊन मोठे मोठे ब हे व्हावे, प्रसार, ॲडव्हर्टायझिंग चा चांगल्या पद्धतीने तुमच्याकडे हे असेल आणि सर्वसामान्य हेतकरू मुलांना तुम्ही जे जे सहकार्य करताय त्याच्याबद्दल तुमच्या यूट्यूब चॅनलचे बी खूप खूप धन्यवाद.
कल्पनाताई जाधव यांना मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर सौ कमल कृष्णराव जाधव, क्षमस्व, सौ कमल कृष्णराव जाधव यांना मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यायचंय आणि आपलं स्वागत करायचं. खूप जोरदार, कारण तुमच्या पाठीमागे साहेबांची आहे.
ह्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला कोणी विसरू नका.
तुम्हीही दरवर्षी येता.
ओके.